नमस्कार मंडळी, आपण पाहणार आहोत अगदी 2 मिनिटात झटपट तयार होणारी पापडाची चटणी. जेवणाची चव वाढवण्यासाठी हा एक उत्तम पदार्थ आहे. जर घरामध्ये कोणतीही भाजी नसेल तर ही चटणी तुम्ही नक्की ट्राय करा. तर चला मग वेळ न घालता रेसिपीला सुरुवात करूयात. येथे मी 4 ते 5 उडदाचे पापड घेतलेले आहेत. हे पापड आपल्याला तव्यावर ठेवून असे भाजायचे आहेत. भाजताना त्याला ब्रशच्या साहाय्याने तेल लावून घ्यायचं आहे आणि दोन्ही साईडून छान खमंग भाजून घ्यायचं आहे. तेल लावल्यामुळे पापड क्रिस्पी होतात. ही पापडाची चटपटीत चटणी मी बऱ्याचदा बनवते. माझ्या मुलींना तरी खूप आवडते. तुम्ही एकदा जर ही केली तुम्ही पण सारखी कराल. एकदम करायला सोपी आणि झटपट होणारी आहे. आपल्याला रोज नुसती जेवताना चपाती भाजी खाऊन कंटाळा येतो. अशा वेळी एखादी अशी चटपटी चटकदार चटणी असेल तर जेवणाची मजाच वेगळी आणि 2 घास जास्तच जातात. त्यामुळे तुम्ही ही चटणी नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला एखाद्या वेळी भूक लागली असेल आणि काही बनवायचा कंटाळा आला असेल तर तुम्ही ही चटणी बनवू शकता. ही झटपट तयार होते. सर्व भाजलेले पापड मी एका बाउलमध्ये घेतलेले आहेत. आता हे पापड आपल्याला हाताच्या साहाय्याने असे क्रश करून घ्यायचे आहेत. याचा खूप बारीक चुरा करायचा नाही आहे, थोडे मोठेच ठेवायचे आहेत, म्हणजे हे खाताना एकदम कुरकुरीत आणि छान लागते. ही चटणी तुम्ही वरण भातासोबत किंवा चपाती भाजीसोबत तोंडी लावायला घेऊ शकता. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे बारीक चिरलेला टोमॅटो, बारीक चिरलेला कांदा, बारीक शेव, 1 चमचा लिंबाचा रस, थोडीशी लाल मिरची पावडर आणि हे चटपटीत बनवायला थोडासा चाट मसाला. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. असं व्यवस्थित हलवून घ्यायचं, म्हणजे लिंबाचा रस आणि बाकीचा जो मसाला आहे तो पापडाला व्यवस्थित लागेल. आता आपण याच्यामध्ये वरून कोथिंबीर घालून घ्यायची आहे. बघा किती छान रंग आला आहे आणि वास तर खूपच खमंग सुटला आहे. आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर मग कशी वाटली आजची ही झटपट रेसिपी? तुम्ही नक्की घरी ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला ही जर रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसह. तोपर्यंत खात रहा आणि आनंदित रहा.